जय महाराष्ट्र. ओंड गावच्या इतिहासात पुन्हा एकदा एक मानाचा तुरा असलेला तुरा पडलेला आहे. पंडित गोविंद वल्लभपंत हायस्कूल ओंडची विद्यार्थिनी आणि सन्माननीय विलास शिंदे काका यांची पुतणी तसेच सन्माननीय कृष्णात शिंदे यांची लाडकी कन्या सई कृष्णात शिंदे हिला इयत्ता 10वीमध्ये 95% गुण मिळवून तिनं अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि उंडाळे केंद्रात तिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तिच्या भावी वाटचालीस तिला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आज सन्माननीय PT Patil sir Nandgaon व रमेश थोरात सर यांच्या क्रीडालक्ष मार्फत तिचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. असंच तिनं उच्च उच्च या गावाचं नाव तसेच या घराचं नाव तिनं उज्ज्वल करावं ह्या तिला भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. इयत्ता 12वीत देखील तिनं असंच यश संपादन करून तिला भविष्यात एक मोठ्या पदावरती पाहण्याची आम्ही अपेक्षा करतो आणि तिला तिच्या भावी वाटचालीस खूप अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.